चैतन्य, मांगल्य आणि उत्साहाचे प्रतीक असलेल्या नवरात्री उत्सवाला nashik शहरासह संपूर्ण जिल्ह्यात गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी भव्यतेने सुरुवात झाली. आदिशक्तीचे भक्तिभावाने स्वागत करत सर्व मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राच्या गजरात देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. रिपब्लिकन सोशल ग्रुप प्रणित PL group Maharashtra राज्य या मंडळाने आयोजित केलेल्या या शारदीय नवरात्र उत्सवाने सातपूरकरांचे लक्ष वेधले. जय माता दीच्या जयघोषात व ढोल ताशांच्या गजरात भक्तांनी मिरवणुकीत मोठ्या उत्साहाने भाग घेतला. या मिरवणुकीत सहभागी भाविकांनी देवीची मूर्ती सजवून आदरभावाने मिरवणूक काढली, ज्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्याळून गेला. यावेळी PL group व माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आपल्या डोक्यात मी भूषण लोंढे अशा नावाच्या टोप्या घातल्या होत्या. तसेच रिपब्लिकन पार्टी सोशल ग्रुप प्रणित PL group शारदीय नवरात्री उत्सव 2024चे मंडळाचे अध्यक्ष अशोक मोकळ, उपाध्यक्ष विश्वास पगारे, खजिनदार मयूर घुगे, सरचिटणीस सागर खरे हे आहेत. रिपब्लिकन सोशल ग्रुप प्रणित PL group Maharashtra राज्य शारदीय नवरात्र उत्सव गेली 20 वर्षांपासून सातत्याने साजरा करत आहे. यावर्षी त्याच परंपरेला अनुसरून आज दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सातपूर कॉलनीतील आनंद छाया येथून नारळ फोडून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. ही भव्य मिरवणूक सातपूर कॉलनी मार्गे महादेवनगर, सातपूर गाव, निगळगल्ली, राजवाडा, स्वारभावनगर या प्रमुख मार्गावरून पार पडली. भाविकांनी मिरवणुकीत सहभागी होऊन आदिशक्तीचे उत्साहात दर्शन घेतले. या प्रसंगी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि मिरवणुकीला भव्य प्रतिसाद दिला. संपूर्ण शहरात उत्सवाचे वातावरण, भक्तिरसाची अनुभूती होत होती. दरम्यान या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष PL group Maharashtra राज्य भूषण लोंढे, माजी नगरसेविका उषा शेळके, माथाडी कामगार संघटनेचे दानशूर दीपक नाना लोंढे, धीरज शेळके, कॅनरा बँकेचे अधिकारी निहाली अहिरे, दीपक जयस्वाल, कपालेश्वर विश्वस्त ॲडव्होकेट प्रशांत जाधव, ॲडव्होकेट अजिंक्य गीते, मंगेश वाघमारे, किशोर मुंदडा, एकनाथ तिडके, परशुराम साठे, संतोष पवार, राजेश खताळे, रवी पालवे, नाना जाधव, विक्की गायकवाड, राहुल बोरीचा, रोहन पाटील, संदीप शिंदे, अंकुश धोंगडे, विकास काजळे, दिनेश जाधव, समाधान ठोके, प्रथमेश पाटील, दीपक सोनवणे, विशाल सर्वे, अक्षय आहिरे पठाण, संदीप पवार, अजिंक्य गीते, संतोष पवार, दीपक खरात, दीपक उबाळे, इसरार शेख, शरद काळे, अमर काळे, पद्मराज काळे, चेतन खैरनार, आकाश मोहिते, मंगेश कोतकर, मुकेश छडीदार, भारत खंडागळे, गणेश बत्तीसे, पांडुरंग लगड, अक्षय कडलक, महेंद्र ठाकरे, हरीश बदादे आदीसह PL group कार्यकर्ते व तसेच माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या सर्व महिलांना, रणरागिणींना मनापासून अशी अपेक्षा बाळगते का आपण आई जगदंबेप्रमाणे रणरागिणी व्हा. त्यामुळे हा सर्व अत्याचार आहे हा संपूर्ण समाप्त होण्याचे काम आपल्या हातात आहे. तर आपण आई जगदंबे चरणी प्रार्थना करते आणि माझ्या महिला भगिनींना अशी सूचना करते, कारण कृपया या अत्याचार वाढलेले आहेत तर आपण स्वतः तयार व्हा आणि या पुरुष जातीला नामशेष करण्याचं म्हणजे त्यांचे अत्याचार सहन करण्याचे जे आपण करतोय ते नामशेष करूया. आणि आई जगदंबेला मी प्रार्थना करते, माझ्या महिला अशा सक्षम होतील आणि आई जगदंबे चरणी पुनश्च एकदा नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवरात्र उत्सवानिमित्त PL ग्रुप तर्फे दीपक नाना लोंढे यांनी जो वाढदिवसाचा कार्यक्रम दीपक नाना लोंढे यांनी नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे किशोरजी मुंदडा तसेच ज्येष्ठ नागरिक, संपूर्ण सातपूरवासीय, सातपूर कॉलनी इथे उपस्थित आहेत. तसेच माझे पत्रकार बंधू यांची पण उपस्थिती आहे. याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचे आणि सर्व सातपूरकरांचे, सातपूर कॉलनीकरांचे मी मनापासून आभार मानते. नवरात्र उत्सव हा आजपासून सुरू झालेला आहे. या निमित्ताने सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई जगदंबेच्या कृपेने सर्वांना आयुष्य, आरोग्य, ऐश्वर लाभो ही आई जगदंबेचरणी प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन सोशल ग्रुप प्रणित PL group शारदीय नवरात्र उत्सव मंडळाचं यंदाचं 22वं वर्ष आहे. अविरत व अखंडपणे 22 वर्षापासून आई जगदंबेची सेवा ही सिद्धार्थ चौक येथे प्रमुख मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे केली जाते. दरवर्षीप्रमाणे दांडिया रास गरबाचं आयोजन केलं जातं. नवरात्र उत्सवाचे विविध कार्यक्रम हे 9 दिवस या ठिकाणी राबवले जातात. मोठमोठ्या स्पर्धा व मोठ्याले कार्यक्रम देखील या ठिकाणी भरवण्यात येतात. आमचे मार्गदर्शक प्रकाशजी लोंढे साहेब त्याचप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली सूचनेनुसार व आदेशाने हा कार्यक्रम साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आमचे दानशूर दीपक नानाजी लोंढे, आमचे PL group Maharashtra राज्य संस्थापक अध्यक्ष भूषण भाईजी लोंढे, त्याचप्रमाणे आमच्या लाडक्या नगरसेविका उषाताई दीपक नानाजी लोंढे, सातपूरच्या प्रभाग सभापती उषाताई अशोक खेडगे, त्याचप्रमाणे या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेडगे या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 22 वर्षापासून शारदीय नवरात्र उत्सवाचे कार्यक्रम सातपूर विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर आयोजित केले जातात. आणि त्याचप्रमाणे आज शारदीय नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस असल्याने आनंद छाया PL group मंडळाच्या वतीने या ठिकाणाहून रॅलीची आयोजन केलं जातं आणि सगळे आबालवृद्ध पीएल ग्रुप मित्र परिवाराचे सर्व या कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. मोठ्या जल्लोषाच्या उत्सवात या ठिकाणी मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे.
जो कार्यक्रम ठेवलाय त्यात आम्हाला जे सहभागी केले सातपूर गावकऱ्यांना, त्याबद्दल मी पीएल ग्रुपचे धन्यवाद मानतो. आणि या कार्यक्रमाला 22 वर्ष पूर्ण होत आहे. त्या निमित्ताने आज सर्व गावातील सातपूरकर आणि कॉलनीतील सगळे लोक, उषाताई हे सगळेजण इथे जमले आणि या कार्यक्रमाला शोभा वाढवली. असंच यांना पुढच्या प्रत्येक वाटचालीस भरभराटीची हो आणि यांच्या कार्यात दरवेळेस वाढ हो, अशी मी परमेश्वर चरणी आणि आई तुळजा भवानी चरणी मी अपेक्षा करतो की नाना लोंढेंना अशी शक्ती देवो आणि या कामाचा त्यांनी वेग वाढवावा आणि दरवेळेस त्यांनी असेच कार्यक्रम ठेवून आमच्यासारख्यांना बोलून आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी PL आभार मानतो. जय जगदंबे माता की जय.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.